नाही, खरं मला पहिल्यापासून हीच भूमिका स्पष्ट करायची आहे की स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी ती भूमिका स्पष्ट केलेली आहे की कुठेही OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण ही प्रक्रिया पूर्ण करतो आणि त्यामुळे विनाकारण OBC समाजाच्या OBC विरुद्ध मराठा असं का ते निर्माण होतोय मला अजून काही लक्षात नाही येत नाही. असे काही पुरावे आहेत का आपल्याकडे की OBC आरक्षण कमी होतं आहे, जाणार आहे, कमी होणार आहे? हा राईचा पर्वत का उभा राहतो हेच मला कळत नाही. खरं म्हणजे माननीय भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, नेहमी त्यांचा मी आदर करत आलेलो आहे. म्हणजे मला खरं त्यांनी काय वक्तव्य केलं आहे ठीक आहे, काही गैरसमजुतीने त्यांनी केलं असेल, त्यांनी मला कल्पना नाही, परंतु इतक्या वर्षाच्या आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना मी तर कधी असं मला जाणवलं नाही की आपण OBC विरुद्ध कधी मराठा असं काही प्रश्न निर्माण झालेला आहे. सगळे एकत्रच राहतात. म्हणून मला वाटतं आता तर जवळजवळ 5 रिट पिटिशन दाखल झाले आहे माननीय उच्च न्यायालयामध्ये. एक जनहित याचिका दाखल झालेली आहे, सर्वोच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल झालेली आहे. त्यामुळे त्याच्यावर आता अधिक भाष्य करणं, कारण काही भाष्य केलं तर त्याचा कोर्टाच्या कामकाजावर परिणाम होऊ शकतो, कधी कंटेम्प्ट होऊ शकतो. पण शेवटी न्यायालयीन प्रक्रिया ती चालू राहील, त्याला न्यायालयीन प्रक्रिया काय आपण थांबू शकत नाही. तिथे आपली प्रत्येकजण आपली भूमिका मांडणारच आहे. परंतु पुरोगामी महाराष्ट्रामध्ये इतक्या वर्षामध्ये सगळी ज्यावेळी समाजाची माणसं एकत्र राहतात, निवडणूक एकत्र लढतात, सार्वजनिक कार्यक्रम एकत्र करतात, सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण करताना मग तो गणेश चतुर्थीचा कार्यक्रम असेल, आता दसरा होऊन गेला आहे, आता दिवाळी साजरी करतोय. आता दिवाळी साजरी करताना असं कधी म्हणतो का आपण की आता OBCची दिवाळी आहे, मराठ्यांची दिवाळी आहे, असं होत नाही कधी. ही सगळ्या त्यामुळे कधी अशी समाजाचा सण म्हणून कधी साजरा होत नाही. सगळ्या महापुरुषांचे सणसुद्धा आपण जयंती पुण्यतिथी आपण एकत्र साजरी करतोय. ही तेढ का निर्माण होते किंवा तेढ निर्माण करण्याचा का प्रयत्न होतोय, हा खरं मला माझ्यासमोर नेहमी हा प्रश्न आहे.
त्यांनी थेट भाजपचं नाव घेत आहेत. ते म्हणतात की भाजपने आपल्या नेत्याला पाहिजे, नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, तुम्हाला सतरंजा उतरवण्याची तुमच्यावर वेळ येईल. तुमच्या वक्तव्यानंतर हे वक्तव्य करतायत, तुम्हाला आवडण्याचा सल्ला देतात का?
नाही, असं आहे की म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे पहिल्यापासून स्पष्ट केलं आहे की आमच्या DNAमध्येच OBC आहे.
आणि त्यामुळे त्याला कुठं धक्का लावण्याचा प्रयत्न कधीच झाला नाही, यापूर्वी झाला नाही आणि उद्या करण्याचं कारण नाही आहे. म्हणून मी म्हटलं की कुठं आरक्षण कमी होतं आहे किंवा आरक्षण कमी होताना होण्याचे होतं आहे असं काही उदाहरण आहे का तुमच्याकडे? कुठं एक निर्णय झाला की गेले अनेक वर्ष मराठा बांधवांची इच्छा होती, आता अन्य मराठवाड्याचा काही भाग सोडला तर अन्य राज्यामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात पूर्वीच लोक कुणबी झालेले आहेत. परंतु हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात अंमलबजावणी करायची, कारण तो तिथल्या जनतेचा तो अधिकार होता, त्यांची अनेक वर्ष त्यांच्यावर झालेल्या ती अन्यायाची भावना होती, ती दूर करण्याचा सरकार काही प्रयत्न करते आणि ते सुद्धा कायद्याच्या चौकटीत बसून करते, नंबर एक. आणि दुसरं, हे करताना कुठेही OBCच्या आरक्षणात धक्का लागणार नाही ही भूमिका त्याच्यामध्ये स्पष्टपणे आपण घेतलेली आहे.
नाही, त्यांनी असंही म्हटलेलं आहे भुजबळांनी
पण त्यांना एक सरकारमधले ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यांना शांत करण्यासाठी किंवा त्यांना समजवण्यासाठी काही त्यांच्याशी तुम्ही बातचीत करणार आहात का? कारण सुरुवातीपासून सरकारमध्ये राहूनच सरकारनेच काढलेल्या GR वरती ते प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, त्यामुळे समाजात एक वेगळा संदेश जाताना दिसतो.
किंबहुना तुम्ही सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसारच हा निर्णय झालेला आहे आणि आता भुजबळ जर विरोधी भूमिका घेत आहेत तर ते महायुतीच्या विरोधी भूमिका ठरत नाही का?
नाही, म्हणून मी पहिल्या दिवसापासून माझा प्रयत्न आहे की माननीय भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना भेटून एकदा हे समजून सांगणार आहे मी. कारण शेवटी हे करताना न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती सरकारने जी नेमलेली होती, तर न्यायमूर्ती शिंदे समितीच्या निष्कर्ष त्याच्यातून जे निघालेले आहेत त्यावर आपण कारवाई करतोय. हे काही मी त्या उपसमितीचा अध्यक्ष म्हणून एक भाग झाला, परंतु त्यांना हे अध्यक्ष म्हणून काम करताना त्याला कायद्याच्या चौकटीत बसून हे करावं लागतंय. त्यासाठी माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीच्या माध्यमातून जे निष्कर्ष पुढे येत आहेत त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी केलेली आहे. मला वाटतं एकदा मी स्वतः न्यायमूर्ती शिंदे साहेब, माननीय भुजबळ साहेब आम्ही एकत्र बसून मला वाटतं हा जो विसंवाद वाढत चाललेला आहे तो आम्ही दूर करू.
नाही, त्यांनी असं
दुसरा एक महत्वाचा आरोप त्यांचा असा होता की कास्ट सर्टिफिकेट जर काढायचं असेल तर 8-8 महिन्यांचा वेळ लागतो. मराठा समाजातनं आता जे कास्ट सर्टिफिकेट काढले जात आहेत OBCचे, ते अगदी 24 तासामध्ये काढले जात आहेत. अशी कुठली यंत्रणा आहे, असे कुठले अधिकारी ऍक्टिव्हली काम करायला लागले की 8-8 तासामध्ये सर्टिफिकेट वाटत आहेत?
हाच त्यांचा गैरसमज आहे ना, असं कोणी 24 तास दाखले देतच नाही. आजही ज्या तालुका स्तर, गाव स्तरावर ज्या समित्या नेमलेल्या आहेत त्या समित्याकडे लोक अर्ज करतायत. आता मराठा भागातील लोकांची मला तक्रार येत आहेत की समित्या काही ठिकाणी गठीत झाल्या नाहीत, काही ठिकाणी आमचे अर्ज स्वीकारले जात नाहीत. ही त्याला प्रक्रियाच आहे की अर्ज स्वीकारल्यानंतर त्याचं तपासणी करणं, मग ते नायब तहसीलदारच्या स्तरावर जाणं, तो दाखला मिळाल्यानंतर मग ते व्हॅलिडिटी कमिटी पुढे जाणं, त्याला एक कायदेशीर तो जो मार्ग आहे तो काही बदललेला नाही आहे. आणि मला त्यांना कोणीतरी गैरसमज केलेला दिसतो की 24 तासामध्ये सर्टिफिकेट मिळतं, अजिबात नाही आहे. असं कधी घडत नाही ते. ही जी लागणारी जी प्रक्रिया लागते व्हेरिफिकेशनसाठी किंवा या प्रक्रियेमध्ये जो काही कालावधी लागतो तो लागतोच आहे. मला वाटतं हाच मुद्दा मी सांगत होतो की हा जो एक गैरसमज झालेला आहे, बऱ्याच गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय, विनाकारण OBC विरुद्ध मराठा असा जो वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय तो थांबवून, तो खरं म्हणजे आपण तो विसंवाद थांबवण्याची गरज आहे. हे पुरोगामी महाराष्ट्राला हे अशा पद्धतीची विचारधारा परवडणारी नाही आहे.
कालचा मेळावा जो झाला, कालचा मेळावा झाला तो कुठेतरी सरकार पुरस्कृत होता असं वडेट्टीवार असं म्हणतात की सरकार पुरस्कृत होता आणि भुजबळांना माझ्या अंगावर सोडलं जात आहे सरकारकडून.
सत्ताधारी पक्षातीलच
नाही, मला त्याची कल्पना नाही. मी म्हणजे वडेट्टीवार काय म्हणतायत किंवा त्यांच्या पार्टी भुजबळ साहेब काय म्हणतात, तो त्या दोघांनीच एकामेकांच्या बाबतीमध्ये हा प्रश्न विचारला
ते
एक मुद्दा ते सांगतात,
पाहिजे.
सत्ताधारी पक्षातले मंत्री,
सरकारवरती गंभीर आरोप करतायत. ते बोलतात की OBC आणि मराठामध्ये भांडण लावायचं काम महायुती सरकारच करतंय, असं वडेट्टीवार म्हणतायत तुमच्यावर.
वडेट्टीवार म्हणतात.
ठीक आहे, वडेट्टीवारांनी काय कोणत्या निष्कर्षावर भाष्य केलं माहीत नाही, पण तसं काही
वाटेकरी वाढलेत असं.
सत्ताधारी पक्षातलेच मंत्री आणि सत्ताधारी पक्षातलेच आमदार काल ज्या पद्धतीनं भाषणं करत होते त्यावरून मराठा आणि OBC वातावरण तयार होताना महाराष्ट्रात दिसते. तुम्ही ह्या सगळ्यांनाच बोलवणार आहात का? एकटे भुजबळ नाही तर गोपीचंद पडळकर असतील किंवा लक्ष्मण हाके, त्यांना स्पष्टपणे म्हटलं हा GRच चुकीचा आहे, चौथी नापास माणूस आहे तो सांगतो आणि त्याच्या याच्यावर अध्यक्ष GR काढतायत आणि तो कुठेतरी महाराष्ट्रामध्ये लागू केला जातो, तो GRच चुकीचा आहे, त्याची होळी झाली पाहिजे.
पण ऐन दिवाळी सणासुदीच्या वेळी.
असं आहे की जरांगे पाटलांनी अतिशय प्रामाणिकपणे हे आंदोलन जे चालवलं आहे, जी भूमिका त्यांनी मांडली, वेळोवेळी समाजाच्या प्रश्नाकरता त्यांनी जो संघर्ष केला, निस्वार्थपणे त्यांनी हे सगळं आंदोलन उभं केलं आहे.
जरांगेला वाढवलं जातं असं देखील.
आता त्यांच्या मागण्यांचा ज्यावेळी विचार करतो आपण, ते काही त्या समाजाच्या मागण्यासंदर्भात ज्यावेळी विचार होतो, मी म्हटल्याप्रमाणे तो कायद्या चौकटीत बसूनच विचार झाला ना. न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली गेली, त्यांनी त्याच्यात पुष्कळ काम केलं आहे आणि त्या कायद्या चौकटीत बसून ते आपण काम करतोय. उलट तुम्ही चौथी शिकले वगैरे हा तुम्ही बोलून खरं म्हणजे तुम्ही त्यांचा अवमान करताय आणि कोणाच्या शिक्षणाबद्दल बोलू नये ना. आपण जे काही तुम्ही फार शिकलेला आहात आणि तुम्ही फार शहाणे आहात, तर मग तुम्ही तुमचा शहाणपणा लोकांना भडकवण्यासाठी का वापरता? तुम्ही लोक वास्तविक याच्यातून काही काही लोकांना प्रक्षोभ भाषणं करून एक स्वतःची प्रसिद्धी करण्याचा काही हव्यास निर्माण झाला महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं. पण त्याला हे कळतं त्यांना की आपण ह्या आपल्या हव्यासामुळं समाजामध्ये ते निर्माण करतोय जी कधीच नाही आहे. मी म्हटल्याप्रमाणे आम्ही सगळे सण जे साजरे करतोय, उत्सव साजरे करतोय, दिवाळी दीपावली आता साजरी करतोय, ते असे काही करतो का आपण? OBC समाजाची वेगळी दिवाळी आहे, मराठा समाजाची काही वेगळी दिवाळी आहे, यांना यांची दिवाळी साजरी करायची पुढाऱ्यांना, म्हणून हे सगळे वाद उभे केलेले आहेत, बाकी काही नाही आहे.
नाही, पण भुजबळांनी असं म्हटलेलं आहे.
नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमुळे खरं तर हे होतं का?
भुजबळ असं म्हणतात की जे वारंवार जरांगेंना जाऊन भेटतायत त्यांना सोडणार नाही, असा एक धमकी वजा इशारा त्यांनी दिलाय भुजबळांनी, असंही म्हटलंय भाषणामध्ये.
इशारा दिलाय.
नाही, असं आहे की जरांगे पाटलांना भेटण्यामध्ये त्यांना का आक्षेप मला कळत नाही. शेवटी ज्यावेळेस जरांगे कार्यवाही सुरू होते आणि कारवाईमध्ये विलंब लागतो, काही अजूनही त्यांच्या बाजूने आमच्यावर आक्षेप आहे जरांगे पाटलांचे की दाखले मिळत नाही, समिती नाही आहे, माझ्या स्वतःच्या गावात समिती नेमलेली नाही आहे, अशा पद्धतीने तर त्याच्या कुठेतरी आमच्या बाजूने आम्ही काय कार्यवाही करू तर आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं त्यांना भेटणं काही वावगं नाही आहे. आता मला वाटतं कोण कोणाला भेटते याची जर चर्चा करायला लागलो तर फार पुढे जाईल ती, परंतु मला वाटतं आपण एक मर्यादित मुद्दा आपण विचार करतोय. म्हणून माझी भुजबळ साहेबांना मी दिवाळी संपल्यानंतर, दीपावली संपल्यानंतर मी या सगळ्या OBC नेत्यांना स्वतः बोलावणार आहे. आमच्या समिती सदस्य राहतील हजर, न्यायमूर्ती समिती न्यायमूर्ती शिंदेसाहेब हजर, त्यांना हजर राहतील, ते कायदेशीर बाजू मांडतील. त्यामध्ये मला वाटतं त्यांच्या न्यायमूर्ती शिंदेसाहेब बोलल्याच्या नंतर मला खात्री आहे की हा गैरसमज आणि विसंवाद दूर होईल.
बाबासाहेब पाटील यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी कार्यकर्त्यांना असं म्हटलं की चिंता करू नका, आपल्याकडे दादा आहेत, मी स्वतः आहे, आम्ही तुमच्यासाठी बँक रिकाम्या करून टाकू. त्यामुळे चर्चा होती.
नाही, कोणत्या विषयामध्ये?
पैसे निधी द्यायची जर वेळ आली, तुम्हाला कुठे पैसे कमी पडले तर या विषयावर.
नाही, हा विषय वेगळा.
नाही माहीत नाही बाबासाहेब पाटलांनी कोणत्याही मुद्द्यावर बोललेले, कारण म्हणजे मी काय पाहिलेलं नाही त्यांचं.
धन्यवाद, धन्यवाद.
ठाकरे ठाकरे
अभी हिंदी में क्या अभी क्या करो, अभी एक
हिंदी हिंदी सर.
सर, सर ठाकरे सर, ठाकरे बंधूंची जवळीक
ऐसा एक मशीन, अभी ऐसा एक मशीन, अभी ऐसा एक मशीन निकालना चाहिए जो अभी AI में आए ना, चार्ट पे आया है कि जब बोलते हैं हम तो ऑटोमेटिकली हिंदी से हिंदी होना, मराठी मराठी हिंदी होना चाहिए.
सर, मागील 3 महिन्यांपासून ठाकरे बंधूंमध्ये जवळीक वाढताना पाहायला एकच एक सर, मागील 3 महिन्यांमध्ये ठाकरे बंधूंची जवळीक ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाढताना पाहायला मिळते.
<laughs> हां,
काल देखील मनसेच्या पक्षाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी हजेरी लावली, कसं पाहता?
नाही, यापूर्वीच माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. असं महाराष्ट्र जो आहे हा एक विचारधारेवर त्याची वाटचाल सुरू असते आणि विधानसभेच्या निवडणुकीने सिद्ध केलेलं आहे की महायुतीच्या बरोबर लोकसभा राज्यातील जनता आहे. त्यामुळे कोणी एकत्र येणं, दिवाळी साजरी करणं ठीक आहे, तो एक धार्मिक उत्सव आहे, कौटुंबिक उत्सव आहे, त्या हरकत नाही. पण शेवटी त्यातून काही वेगळे काही एकत्र येण्यानं काही वेगळा परिणाम होईल असं मी पहिल्या सुरुवातीपासून म्हणतो. अजिबात त्याला माझ्या दृष्टीने अजिबात त्याला महत्त्व नाही आहे.
सर, पूरग्रस्त परिस्थिती असल्यामुळे काळी दिवाळी साजरी करा असं शरद पवार बोलत होते, मात्र दुसरीकडे मनसे आणि ठाकरे दोघेही मिळून काल दीपोत्सव साजरा करताना पाहायला मिळाले.
असं आहे की राज्यासमोर एवढा मोठं संकट होतं, आसमानी संकट आलं होतं आणि मला खरं सगळ्या राज्यातल्या जनतेनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं अभिनंदन केलेलं आहे. 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर करून आज लोकांच्याकडे पैसे जायला लागले. ही अस्वस्थता काय पवार साहेबांना की 10 वर्ष केंद्रामध्ये मंत्री राहिल्याच्या नंतर राज्याचे ज्येष्ठ नेते म्हणून ते आता त्यांनी मिळवल्यानंतर आज लोक त्यांचं नेतृत्व मानायला तयार नाही. ते जे बोलतात लोकांचा त्यांच्यावर आता विश्वास राहिलेला नाही आहे. तर मला वाटतं एक स्वतःची एक वेगळी स्वतःचं पूर्ण एक अस्तित्व मला अस्तित्वासाठी धडपड सुरू आहे सरकारवर टीका करण्याची. ते ज्येष्ठ नेते आहेत, पण मला वाटतं त्यांनी त्यांची ज्येष्ठता कमी करू नये एवढीच माझी अपेक्षा आहे.
ही दुटप्पी भूमिका आहे का? कारण कारखानदारांकडून ज्यावेळी पैसे घ्यायची वेळ आली तेव्हा शरद पवारांनी कारखानदारांची बैठक घेत या सरकारच्या निर्णयाला विरोध केलेला होता आणि दुसरीकडे सरकार मदत करत नाही असा आरोप केला जातो.
असं मुळातच साखर कारखान्याकडून पैसे घेण्यासंदर्भात जो नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला, शेतकऱ्यांना जो भाव आपण जाहीर करतो FRP प्रमाणे किंवा FRPपेक्षा जास्त भाव आपण देतो, त्यातून पैसे कापत नाही ना आपण. कारखान्याच्या व्यवस्थापना खर्चातून जे पैसे कापले जातात. आणि मलाही शरद पवार साहेबांनी सांगितलं पाहिजे, यापूर्वी किती प्रेसिडेंट दाखवू आपण मुख्यमंत्री असताना आपल्या सरकारच्या काळामध्ये अशा आपत्तीमध्ये आपण कारखान्याकडून पैसे घेतलेले आहेत, पूरग्रस्त निधी घेतलेला आहेत, असे. पण मला वाटतं काळाच्या बरोबर हे पद्धतशीर यांना विसर का पडतो? मला वाटतं आपण सत्तेत असताना आम्ही राज्याचे तारणहार आहोत असं सांगणाऱ्या काही सांगणारे नेते ज्यावेळी कारखान्याकडून त्या त्या काळामध्ये पैसे वसूल केले, सक्तीनं वसूल केले. आज तुम्ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला 1 रुपया सक्तीनं वसूल करता कारखान्याकडून, सरकारची मदत घेता, सरकार सांगता 1 रुपया आम्हाला वसूल करून द्या कारखान्याकडून, एक प्रकारची म्हणजे तुम्ही सक्तीच करताय ना, ती केली चालते. मग ती वस्तू ती शेतकऱ्यावर जातो, शेतकऱ्यावर तो ताण नाही आहे. मला वाटतं हे सगळं समजून घेतलं पाहिजे लोकांनी, कारण सहकारी चळवळीमध्ये आमचं आयुष्य चाललं आहे, परंतु हे कुठे लोकांना गुमराह करण्याचा प्रयत्न होतो दुर्दैवानं, हे लक्षात घेतलं पाहिजे.
हिंदी प्रकार से
सर, हिंदी में दो सवाल ले लीजिए सर. जिस तरह से ChhaganBhujbal जो स्टेटमेंट दे रहे हैं OBC और मराठा रिजर्वेशन को लेके, जो स्टेटमेंट बयानबाजी भुजबल जी की तरफ से हो रही है, कहीं ना कहीं जहर घोलने की कोशिश की जा रही है आपकी तरफ से, इस तरह के आरोप लगाए जा रहे हैं.
नहीं, माननीय भुजबल जी तो वो तो वरिष्ठ नेता है, उनके बारे में तो मैं टिप्पणी नहीं करूंगा, लेकिन मैं समझता हूं कि उनके किसी ने तो उनको गुमराह करने की कोशिश की है. इसलिए मैंने कहा कि अभी दीपावली के बाद हमारी जो उपसमिति है, उनकी उपसमिति जो माननीय बावनकुले साहब के अध्यक्ष में सरकार ने की है, तो उनके साथ हमारे जो न्यायमूर्ति शिंदे सर साहब जो है उनके साथ एक बैठक लेके जो विसंवाद पैदा हो रहा है तो वो संवाद निश्चित रूप में हम दूर करने की कोशिश करेंगे.
लेकिन सर, इस प्रकार का बयान आना ऐसे मौके पे कहीं ना कहीं महाराष्ट्र का माहौल खराब करना होगा. एक तरफ हमने देखा किस प्रकार से आरक्षण मराठा का विरोध किया, अब OBC के लोग आरक्षण की मांग को लेकर कहीं ना कहीं माहौल खराब होगा इससे.
और कोऑर्डिनेशन भी होते हुए दिखाई नहीं दे रहा है. सरकार के मंत्री, सरकार के एक मंत्री के खिलाफ बयानबाजी हो रही है.
नहीं, ये बात सही है कि ऐसी बयानबाजी ठीक नहीं है. यानी मैं भी उप समिति का अध्यक्ष रहा हूँ, तो मैं भी अपनी मर्यादा जानता हूँ। तो सबने ये मेरे ख्याल से एक आचार संहिता के तहत अपनी मर्यादा संभालना चाहिए और सरकार की एक भूमिका स्पष्ट होती है। माननीय मुख्यमंत्री जी ने सरकार की भूमिका स्पष्ट की है कि कोई भी किसी भी हालत में OBC का आरक्षण हम कम नहीं करें, किसी भी उसमें आरक्षण नहीं दे रहे, उनको आरक्षण का अबाधित रहेगा। फिर भी लोग ऐसा क्यों बयानबाजी कर रहे हैं? तो मैं समझता हूँ कि उन्होंने ये जनता के हित में, राज्य के हित में, सरकार के हित में बयानबाजी करना ये करना चाहिए, अवॉइड करना चाहिए, ये मेरी उनको सलाह है।
सर, क्या इस मामले को लेकर आप अजीत पवार या महाराष्ट्र के मुख्यमंत्री से बात करें ताकि इस प्रकार की बयानबाजी आगे भविष्य में ना हो, जिससे माहौल आपके महायुति की सरकार में कोई दिक्कत ना आए?
नहीं, मैं समझता हूँ कि माननीय मुख्यमंत्री जी निश्चित रूप से उनको उनसे बात करेंगे।
सर एक सवाल और, जिस तरह से आरएसएस को बैन करने की जो एक्टिविटीज है, बैन करने की मांग प्रियांक खड़गे जो कर्नाटका के मंत्री हैं वो लगातार कर रहे हैं।
सर, एक और सवाल।
हमने देखा कि आज कोई लोकल बॉडी का वहां का एक अथॉरिटी का मेंबर था, आरएसएस के इवेंट में पार्टिसिपेट किया गया तो उसको सस्पेंड कर दिया गया। वहां लगातार खत लिखे जा रहे हैं कि आरएसएस की एक्टिविटीज को बैन किया जाए, गवर्नमेंट एसोसिएट ना हो। किस तरह से देखते हैं आप?
नहीं, कोई आज थोड़ी मांग है। वो खड़गे जी जो है, वो जो कांग्रेस पक्ष का नेतृत्व कर रहे हैं, वो पार्टी खत्म हो रही है, तो उसके मांग को क्या महत्व देंगे?
सर, प्रधानमंत्री ने माओवादी को लेकर बड़ा बयान दिया। सर, एक सवाल ले लीजिए।
नक्सल।
सर, माओवादी को लेकर प्रधानमंत्री ने कहा है कि पिछले 11 सालों में लगभग 125 जिले ऐसे थे देश भर में जो माओवादी से प्रताड़ित थे। अब लगभग सिर्फ 11 जिले बचे हैं। कैसे देखते हो? और शायद आने वाले समय में ये जिले भी ना रहे तो मुक्त हो जाए माओवादी से, क्योंकि पिछले 3 दिनों में लगभग 303 माओवादी ने सरेंडर किया है। कैसे देखते हैं इस?
नहीं, आप अगर देखेंगे पिछले 2 दिनों में मैं माननीय मुख्यमंत्री जी का, देवेंद्र फडणवीस साहब का मैं तो अभिनंदन करूंगा कि सबसे बड़ा नक्सलवादी जो था वो उसके ऊपर 6 करोड़ की ये थी, प्राइज मनी थी।
इनाम।
मैं उसका और उसके साथ वो काफ़ी लोग भी सरेंडर हो गए हैं। यानी पूरा नक्सलवाद का मेरे ख्याल से समापन महाराष्ट्र में होते दिखाया जा रहा है।
जी।
तो मुख्यमंत्री जी का जिस तरह से उसमें काम उन्होंने काम किया है, क्योंकि ये जो नक्सलवादी जो सरेंडर हुआ है उसका एक भाई भी था, वो बंगाल में मारा गया। यानी पूरी नक्सलवादी की उसके कारण जो छत्तीसगढ़ में माओवादी का जो आंदोलन, माओवादी का जो संघर्ष है वो भी काफ़ी मात्रा में ख़त्म हो जाएगा ऐसे लग रहा है। और मैं देश के आदरणीय गृहमंत्री अमित भाई शाह ने जिस तरह माओवादियों को एक चेतावनी दी है कि मार्च तक, अगले महीने, अगले साल तक वो पूरी ख़त्म करने वाली है माओवादी, ये माओवादियों वहाँ की जो ये आंदोलन चल रहा है। तो अभी जो आदरणीय प्रधानमंत्री ने कहा वो बहुत सही है, सरकार उसमें काफ़ी ठाम है। देश को अस्थिर करने की कोशिश माओवादी कर रहे थे, हम बीच में तो अर्बन नक्सलवादी की भी चर्चा हो रही थी। तो मैं समझता हूँ कि अभी काफ़ी हद तक ये अभी कम हो गया है, अगले दिनों में, अगले कुछ महीनों में ख़त्म हो जाए।